मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की कॅनव्हास बोर्ड महाग काऊन होते. त्याचं कारण असं आहे की कॅनव्हास महाग होतेच, कलरही महाग होते आणि आर्टच्या साऱ्याच गोष्टी महाग होते, कारण का कलर हा वॉटरप्रूफ असते आणि पेंटिंग लय वर्ष खराबही होत नाही. आणि दुसरं म्हणजे कसं आहे का त्या आर्टिस्टची जो काम करून राहिला, जो पेंटिंग करून राहिला, त्याची मेहनत असते, दिमागाला जोर द्यावा लागते, कारण का त्याचा अनुभव असतो, त्या अनुभवातून तो पेंटिंग बनवल्या जाते. आता तुम्हाला जर सविस्तर, तुम्ही जर आर्ट लवर असाल तर तुम्हाला आजची गोष्ट तर पूर्ण ऐकावंच लागेल, कारण का त्याच्याशिवाय तुम्हाला समजणार नाही का आर्ट लवर कसे बनते बा आणि काय काय करू शकते आर्ट बनासाठी लोक. एक वेळेस काय झालं, 2 या 3 ची गोष्ट आहे, नागपूरला मला एक पेंटिंग बनवायची होती. आज त्याची किंमत कमसे कम 25 या 15 ते 20 हजार रुपये राहिली असती. मला एक काल्पनिक चित्र बनवायचं होतं. काल्पनिक चित्र बनवासाठी मी आर्टिस्ट पाशी गेलो नागपूरला. एकच आर्टिस्ट होते त्यावेळेस, मोरे मोरे म्हणून होते ते आर्टिस्ट. दिवसा आपली ड्युटी करत होते आणि संध्याकाळी आपलं ऑफिसमध्ये येऊन बसत होते. तर मी त्या आर्टिस्टपाशी गेलो आणि त्यांना सांगितलं का अशी अशी काल्पनिक पेंटिंग बनवायची आहे. तर ते म्हणे मी कॉम्प्युटरवर बनवून देतो. आता मी आर्ट लवर असल्या कारणानं मला काही ते कॉम्प्युटरची आवडत नव्हती. तर ठीक आहे म्हणे, ते म्हणे ठीक आहे म्हणे, बनवून देतो म्हणे, पण 2000 रुपये लागते म्हणे. आता मित्रांनो, माझी त्यावेळेस रोजी होती 50 रुपये. 50 रुपये रोजी असल्या कारणानं माझी काही हिंमत झाली नाही 2000 रुपये द्यायची. मी त्यांना सांगितलं का मी 1500 देऊ शकतो. तर ते ठीक आहे म्हणे, 1500 बनवून टाकू म्हणे, पण मी ओरिजिनल पेंटिंग तुम्हाला देणार नाही म्हणे, मी तुम्हाला कॉम्प्युटरमधून 2 प्रिंट काढून देईन म्हणे, मी स्वतःच बनवतो म्हणे, पण ते ओरिजिनल कॅनव्हास नाही देईन म्हणे, त्याच्या प्रिंट काढून मी तुम्हाला कॉम्प्युटरनं देईन म्हणे. आता मला कसं आहे, मला शिकायचं होतं त्यावेळेस, मी ठीक आहे बा म्हटलं, पैसे जाऊ गेले आणि त्या पेंटिंगची आपल्याला गरज होती. त्याच्यानंतर त्यानं एक महिना लावला, एक महिन्यात त्यानं पेंटिंग दुरुस्त म्हणजे पूर्ण केली. पूर्ण केल्यानंतर मग मी ते घेतली 1500 रुपये दिले त्याले पूर्ण पैसे.
आणि कसं आहे, मला त्या पेंटिंगमधून लय काही शिकायला मिळालं. म्हणजे कसं आहे, त्यांनी कोणता कलर कुठं वापरला, कसं बनवलं, उजळ अंधार म्हणजे कसा दाखवला असेल त्यानं, हे पूर्ण आपल्याला त्या काळात आपल्याला जे कॉलेजमध्ये आपण, मी तर कॉलेजमध्ये गेलो नाही, कुठं शिकलो नाही, आपण असं चित्र जमा करू करू आपण मी शिकलो. तर कसं आहे, आर्ट लवर असा असतो की तो किंमत नाही मोजल्या जात, त्या कलेचा डिमांड पाहते, कलेची मेहनत पाहते, त्याच्यानंतरच तो विकत घेते, तो किती काही रुपयाची घेऊ. तर कॅनव्हास बोर्ड याच्यासाठी महाग होतो की त्या आर्टिस्ट विकल्या जाते. ते कॅनव्हास बोर्डची किंमत वेगळी राहिली, पण कसं आहे, एक आर्टिस्टची किंमत असते ती, म्हणून कॅनव्हास बोर्ड महाग विकल्या जाते. कसं आहे मित्रांनो, तुम्ही जर टीचिंग करत असाल तर तुमचं आर्ट कमजोर राहते, आणि तेच जर तुम्ही प्रोफेशनल आर्टिस्ट झाले आणि त्याच्यानंतर जर तुम्ही टीचिंग करत असाल या क्लास घेत असाल तर ते परफेक्ट, तुम्ही एक शब्द जरी बोलाल तर ते कसं आहे, समोरच्याला एक अंडरलाईन येऊन जाते का तो त्याच्या बाहेर जात नाही. आणि तुम्ही जर शिकले नाही आणि टीचिंग करून राहिले तर तुमचं आर्ट हे कमजोर राहते. म्हणून मित्रांनो, पहिले गुण घ्यायचा, त्याच्यानंतर दुसऱ्याला वाटायचा. असं जर केलं तर आपण प्रोग्रेस होत जातो. धन्यवाद मित्रांनो ऐकून घेतल्याबद्दल. समोरचा व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर फॉलो करा नक्की. नेक्स्ट व्हिडिओ तुम्ही कमेंट करून सांगू शकता, विचारू शकता. काही आर्टमध्ये जर काही तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर मी नक्की तुम्हाला सांगेन. धन्यवाद.